चला विटा एकदा छान लावून घ्यावया तुकडं पण पडले दिसायचं पण बंद लागलं मला काय आ चक्कर यायला लागली जोरात चक्कर चक्कर येऊ राहिले हा चकर? आर... हो चल उठ आ... त्या तिढ शेड मध्ये बसताल ना अचानक कसे काय चक्कर आले मला काही कळ का दवाखाना तरी जवळ आहे का हा ना पितो थोड नाश्ता करून यायचा काहीतरी झोपि आ... ना हा घडी आ... भर झोप कडी बर चक्कर मा कमी नाही मला असं कधी होत नाही तू जेवला नाही ना, ना। म्हणून तुला चक्कर येऊन राहिले सकाळी काहीतरी खाऊन यायचं चहा संग चपाती बिपाती आज घरात कायच बनवलं नव्हतं हा का हा ना अरे बापरे आता झोप मग तू गडी बर मी जाऊ का भटी नको नको मला ना लय कस तरी होत आहे कस तरी होत आहे बाबा आता काय करू मी एक तर दुसरं कोणी नाही आहे बी दवाखान्यात नेला आज तर कोणाची गाडी नाही लय थंडी वाजायला लागली वारा येतोय म्हणून थंडी वाजू राहिली हा थंडी वाजते काय झालं या काही की तुला हा जेवण खावण करायचं तस नाही बाबा कधी यायचं काम करायला गे आपल्याला हा, हा? कष्टाची काम राहते आपली आता काय करावं मा डोकं चाल ना कोणाची गाडी पाहू का मग तुला दवाखान्यात नाही नको नको आता नको गाडी नको का आ, नंतर जाऊ मला अशी झोप येऊ राहिली एक तर येऊ ना असं वाटत आहे भटिव काम करू करू जीव फार थाकला बाई थोडीशी पडते मी बी जप मला वाटलं जागा आहे का नाही बघत होतो बर वाटतं का जरासं हा मी पण म्हणले थोडं पडावा पडावा इकडं कसं का काय रे डोकं दुखाय जगलं डोकं दुखतं चक्कर थांबले का चक्कर थांबले पण डोकं दुखाय लागलं नाही हा तर डोक्याचीही गोळी नाही बाबा माकडं तर आता काय करावं काय काय हां काय नाही ती त्याला लई चक्कर येत होते ले ले? Yeah, yeah. Uh, uh. आता चक्कर थोडे कमी झाले पण त्याच लय डोक दुखू राहिले आता जवळजवळ एक दोन तास झाले हा ते मला म्हणा थांबा म्हण इकडंच बसाले कस तरी ओ राहिले म्हणून मी बसले मीडं बसली डोकं लय दुखायला लागल त्याला गोळी वेळी घेऊन या ना म्हणजे त्याला कस्तरी मत होतं ना आता थोडं बर वाटू राहिले पण डोकं डोकं धरले आता आता चालायची ताकद राहिली नाही पण आता दुपरच डॉक्टर असेल का मग ते जेवायला जातात ना ते आता चार पाच वाजता दवाखान्या देतील गोळ्या घेऊन येऊ हा गोळ्या ना त्याला ये तुझं काम वगैरे नाही नाही बस बस तुम्ही बसायच ते आता त्यांनी सांगितलं ना जा म्हणून गोळ्या आणतील ना ते गोळ्या घेतल्यावर राहून जाईल लोक नाही ना तुम्ही थांबायत आवाज दिला दिलास हे कुठं मध्येच टाकलं काय माहिती